सिंहगडाचा रणसंग्राम, बाजीप्रभूंचे अमर बलिदान. घोड्यांच्या टापांचा आवाज जवळ येतोय. तलवारी चमकू लागल्या आहेत आणि एका मावळ्याने निश्चय केला, मी शेवटच्या श्वासापर्यंत लढणारच. ही कथा आहे स्वराज्यासाठी स्वतःचा जीव अर्पण करणाऱ्या पराक्रमी बाजीप्रभू देशपांडे यांची. एक अशी कथा जी शौर्य, निष्ठा आणि धाडस शिकवते. गडाच्या तटावर महाराज चिंताग्रस्त उभे होते. समोर तंबू टाकून बसलेला शत्रू सिद्दी जोहर त्यांना कैद करण्यासाठी पूर्ण तयारीत होता. "बाजी, आपण इथून सुटलो नाही तर स्वराज्य संपलेच म्हणायचे," महाराज म्हणाले. बाजीप्रभू यांनी तलवार उपसली. "राजे, तुम्ही फक्त आज्ञा द्या, आम्ही प्राण पणाला लावू." त्याच रात्री महाराज आणि त्यांच्या 600 मावळ्यांनी एका गुप्त वाटेने पन्हाळगड सोडला. पण सिद्दी जोहरच्या सैन्याला त्याचा सुगावा लागला आणि पाठलाग सुरू झाला. "जोपर्यंत तोफांचा आवाज होत नाही, तोपर्यंत मी एक पाऊल मागे टाकणार नाही." सिंहगडाजवळील घोणसपूर दऱ्यात बाजीप्रभूंनी रणांगण मांडले. मागे महाराजांचा घोडदौड सुरू होता आणि बाजीप्रभूंसमोर एक भयंकर संकट: 3000 मुघल सैनिक. पण त्यांनी शब्द दिला होता, "सिंहगडावरून तीन तोफा फुटेपर्यंत मी आणि माझे मावळे इथेच उभे राहणार, शेवटच्या श्वासापर्यंत." शत्रूंच्या पहिल्या लाटेवर बाजीप्रभूंनी जबरदस्त हल्ला चढवला. मावळे आकाश दणाणून टाकत होते. हर हर महादेव! रक्ताचा वर्षाव होत होता. तलवारींचे टोक शरीरं फाडत होती. पण बाजीप्रभू डगमगले नाहीत. त्यांच्या गुप्तीने शत्रूचे अनेक योद्धे गारद झाले, पण शत्रू अजूनही प्रचंड होता. लढता लढता बाजीप्रभू रक्ताच्या थारोळ्यात उभे होते. जखमी, पण अजूनही युद्धभूमीत. आणि तेव्हाच विशाळगडावरून पहिली तोफ दणाणून फुटली. दुसरी तोफ आणि मग तिसरी तोफ. शब्द पूर्ण झाला होता. महाराज सुरक्षित पोहोचले होते. तोफांचे आवाज ऐकताच बाजीप्रभूंच्या रक्तबंबाळ चेहऱ्यावर एक समाधानाचे हसू उमटले. त्यांच्या हातातील तलवार अजूनही शत्रूंच्या रक्ताने माखलेल्या होत्या. पण आता त्यांची ताकद क्षीण होत चालली होती. त्यांनी दिलेला शब्द पूर्ण झाला होता. महाराज सुरक्षित पोहोचले होते. बाजीप्रभूंनी जखमी अवस्थेत आकाशाकडे पाहिले आणि हसले. स्वराज्य वाचले. आता मला काहीच भीती नाही. शत्रू अजूनही हल्ला करत होते, पण आता बाजीप्रभूंसाठी ते महत्त्वाचे नव्हते. त्यांनी शेवटचा जोर लावून तलवार उगारली, काही मुघल सैनिकांना संपवले आणि अखेर रणभूमीवर झडप घालणाऱ्या वाऱ्यासारखे ते रक्ताने माखलेल्या भूमीवर कोसळले. स्वराज्यासाठी दिलेले बलिदान अमर झाले. ते गड वाचवण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहिले आणि अखेर विजयाचा संकेत मिळाला होता. एक राजा गडावर पोहोचला आणि दुसरा राजा रणभूमीत अमर झाला. संकटाच्या समोर न झुकता, प्राण गेला पण शब्द पाळला आणि नव्याने एक इतिहास घडवला. बाजीप्रभू देशपांडे.